आणि हा माझा नवरा नेहमी मला प्रिन्सेस ट्रीटमेंट देताना. आणि
हो का? ऐकू येतंय मला तू काय काय बोलतो.
<laughs> तर वेटिंग वेटिंग वेटिंग, फायनली आम्ही आलेलो आहोत आमच्या स्टेमध्ये. असा छोटा रूम वाटतो, बट
पण आत गेल्यावरती
इथनं असं एंट्रन्स आहे आणि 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 हा आहे आमचा रूम.
कॅमेरा पुसला नाहीयेस.
हा असणार आहे आमचा व्ह्यू. आमचा बेड काफी एस्थेटिक, असं रग अँड ऑल, हे असं एकदम बोहो लॉजिक तो है अ लिटल बिट. हा मस्त असा आरसा आहे. हे असे प्लांट्स आहेत, प्लांट्स तर I always love. Fan आहे. कालचा स्टे खूप जास्त थंड होता,
पण हा कम्पॅरेटिव्हली जरा
छान आहे. आणि आम्हाला सांगितले स्ट्रिक्टली खिडक्या बंद ठेवायच्या नसताना, because इकडची माकडं जरा खट्याळ आहेत. आता मी तुम्हाला बाहेरचा व्ह्यू दाखवते. मला खूप आवडतंय की इथं मस्त आम्ही झोपणार आहे आणि हा व्ह्यू बघणार आहे. खूपच सुंदर. वा,
<laughs> हे बाळा,
हे माझ्यासोबत होतच असतं नेहमी, बट ठीक आहे, नेवर माइंड.
धडपडी बाळ. बाबू पडणार नाही ना इथनं खाली आपण.
एकदम थंड वार आहे आणि रात्री किंवा दुपारी जेव्हा ढगं खाली येतील, जसं काल माहोल झाला होता, खूप सुंदर वाटणार आहे.
हा येस, खूप सुंदर.
आणि हा माझा चैतू. आणि इथे आहे breakfast area, play zone area. आणि आमचे जे दोन मित्र आहेत ते इथंच असणार आहेत आमच्यासोबत. आणि I am in love. So basically आम्हाला असं वाटलं होतं, because आम्ही अशा अशा रस्त्यामधनं आलो तर आम्हाला मे बी नाही का नाही बाहेर निघता येणार वगैरे.
खरमुड्या देख, आ गए हमारा दोस्त आ गया.
आणि एक माकड आला आत्ता बाल्कनीमध्ये, बट ठीक आहे, नेवर माइंड. सो पण स्टे असा इतका सुंदर आहे की मी या स्टेमध्ये असं बसून मस्तपैकी हा व्ह्यू नक्कीच बघू शकते.
तुम्हारे इसको नीचे डंडी नहीं है
सो इथे असा मला धबधबा पण दिसलाय. इथे मस्त असा धबधबा पण आहे आणि हा व्ह्यू, वाव. चैतन्य, आयुष्यावर बोलू काय,
का? आयुष्य किती सुंदर आहे आणि हे डोंगर किती मोठे आहेत, बापरे. आपल्याकडे ड्रोन असला असता ना बच्ची, I swear.
But असं जेव्हा बसतो ना आपण निवांत, असं वाटतं यार काय रॉब
आपण छोटे वाटायला लागतो, जोक किती मोठं आहे असं वाटायला लागतं.
मोठं वाटायला लागतं यार, सॉरी, because असं वाटतं यार काय आपण धावपळ करतो आयुष्यात, पण हे आहे सुख आयुष्याचं.
My bad. वेकेशन खूप इम्पॉर्टंट आहे.
आतमधली शांती, मनाची शांती is more important. Loving this view. ही आम्हाला भेटली तर खजवी गँग, एकामेकांना खाजवतात. ए खजव्यांनो,
तो त्यांना खायला बाबू येतील जवळ तुझ्या.
खजवे माझे मित्र असतात. छान आहेत पण स्वच्छ. आंघोळ घातली बच्चे यांना.
हो.
आम्ही जेवण करणार आहोत विथ अ व्ह्यू. हे आता आम्ही दुसऱ्या मजल्यावर आलो, एकदम वरच्या मजल्यावर बेसिकली. जर तुम्ही बघणार प्रॉपर्टीचं तर असं हट आहे, असं झोका आहे, इथं डॉर्मेटरीज आहेत
दो है. नहीं ना भाई, मेरा ओवर ईटिंग हो गया अभी.
आणि असं झोके वगैरे आहे तिथे. असं झोक्यावर बसून तुम्ही असं व्ह्यूही बघू शकता. छान आहे ओव्हरऑल प्रॉपर्टी.
ना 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 ना, तुला काय वाटलं मी तुझा व्हिडिओ घेतोय? वाव, कोण आहे ये बडे नाक वाली मैना? पण हे वाला इतकं असं भडक दिसतं ना मला की असं वाटलं 2 मिनिटं की नाही का कोणीतरी तुला मुक्ती दिली. छान वाटतंय. वाव, छान वाटतंय बच्चे. तू असं एडिटिंग पितीये, एडिटिंग करते, कॉफी पितीये. वाव, Dedication guys.
Dedication guys, 10 Subscribers तर वाढायलाच पाहिजे हे ऐकून.
हा मग काय, वेकेशनवर आल्यावर नंतरून सुद्धा तो एवढं dedication. Good one, good one.
काळूला काळू भेटली. बच्ची, ते तुझ्या ह्याच्यामध्ये कामोफ्लाज होती तुझ्या हुडीमध्ये.
आम्ही इथं बसलो होतो जरा आणि हे मस्त गाणी गायला लागले होते, पण अचानक थांबलेत आता, काय करू नाही शकत. बट ठीक आहे, छान आहे, मस्त वातावरण आहे इकडे, सुंदर लाईट्स आहेत आणि इथे खाली व्हॅली आहे, पण तुम्हाला कळणार नाही आता ते. बट येस, खूप सुंदर वातावरण आहे रात्रीचं. Good morning. आज आहे तिसरा दिवस.
तिसरा दिवस आणि आम्ही या सुंदर प्रॉपर्टीमधनं चेकआउट घेणार आहे. इफ तुम्हाला दिसत असेल तर ढगं फुल खाली आली आहेत. सकाळी इथनं मस्त सनराईज झालाय, ज्याचा स्नॅप मी ह्याच्या आधी किंवा नंतर टाकलेलाच असेल कुठं ना कुठं. So let us say bye
To this property.
to this property. खूप सुंदर प्रॉपर्टी, खूप मजा आली.
Zostel. Oh गाना, ओ नाईस.
याला असं खावं लागेल हातात पकडून.
आम्ही जरा सेटअप, कॅमेरा सेटअप करतोय. Hairstyle change.
Hairstyle was. ये कौन सा एंगल है भाई? मेरा मुंह किधर है भाई? एक मिनट, एक
घे ना मनी. हे आहे मसाला डोसा.
खाने दो ना इनको भी.
अरे, मेरे को एक बार बस ही लेने दे.
हाँ, ओके.
हे आहे शाशका विथ टोस्ट आणि हा आहे hot chocolate with some marshmallow. आहा, Marshmallow with this view.
Marshmallow.
So आता आम्ही आलेलो आहोत एकदम असं टॉप पॉइंटला. आमचा स्टे तिकडे होता खाली आणि आम्ही आता असं इथे एक वरती कॅफे, तर आम्ही आता असं वरती आलोय.
येस. आता आपण वरती डोंगर दाखवतो.
सो आम्ही एकदम असं डोंगराच्या कडे पण आलो आणि इथं तुम्हाला दिसत नसेल पण ढगं आहेत.
डोंगराच्या टॉपवर आलेला आहे, डोंगराच्या खालतून, डोंगराच्या टॉपवर.
ही अख्खी प्रॉपर्टी होती खालची जिथं आम्ही राहायला होतो.
झोस्टेलची. Yes yes yes.
बाबू, हे असं स्टेज होते जिथं आम्ही राहिलो होतो आणि हे कॅफे आता बांधत आहेत ते. आणि चैतन्य इथं तुम्हाला दिसू शकतो निसर्गाचा संवाद घेताना आणि ह्याच्यावरती बसू पण शकतो आम्ही, चिल करू शकतो.
संवाद.
क्लाउड्स. तुम दोनों बैठ जाओ ना इधर, आ जाओ. आमचं चैतन्य, आमच्या चैतन्याला कुठेही सांगा झोपायला, तो कुठेही झोपू शकतो.
आपल्याला फक्त गादी आणि उशी पाहिजे बास, आणि निवांत बास.
गादी आणि उशी आणि इथं मस्त असं झोपायला बघा. So this is basically a common room. इथनं तुम्ही असं इथे बसू शकता, बाहेर असं चिल करू शकता वातावरण बघत, किंवा मग तुम्ही इथे येऊ शकता, कॅरम खेळू शकता. छान आहे तसं ओव्हरऑल. आणि आमचे हे महाशय चैतन्य शांतराम आहे, ह्यांना नुसतं झोप लागते. वा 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 वा.
हे डोक्यात.
छान दिसते ग.
भाई, ओ भाई, रस्ता बघ.
And with this, it was an exit from See you in the next vlog.
Kodaikanal. Bye bye.
Subscribe.
Like.